छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह. छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी 14 मे 1640 रोजी लाल महाल, पुणे येथे झाला. महाराजांनी एकूण 8 विवाह केले. व्यावहारिक राजकारण चालू ठेवण्यासाठी महाराजांनी एकूण 8 विवाह केले. मराठा सरदारांना एका छत्राखाली आणण्यात महाराजांना यश आले. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी. महाराजांचा पहिला विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. त्यांनी नंतर सोयराबाई मोहिते, पुतलाबाई पालकर, सकवारबाई गायकवाड, काशीबाई जाधव आणि सगुणाबाई शिंदे यांच्याशी विवाह केला. त्यांचा विवाहही गुणवंतीबाई इंगळे आणि लक्ष्मीबाई विचारे यांच्याशी झाला होता. सईबाईंनी एक मुलगा संभाजी आणि सोयराबाई यांना राजाराम यांना जन्म दिला. याशिवाय महाराजांना काही मुलीही होत्या. त्यानंतर आपण बघणार छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांची पहिली लढाई कशी जिंकली.